दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने रोहा तालुक्यात हाहाकार माजवला आहे. सोमवारी सायंकाळपासून सुरू झालेला पाऊस मंगळवारी सकाळी आणखी तीव्र झाला, ज्यामुळे कुंडलिका नदीने रौद्र रूप धारण केले आहे. नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून रोहा अलिबाग, रोहा पुणे आणि रोहा मुंबई मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. रोहा तालुक्यातील कोलाड रोहा रोडवरील दमखाडी नाका, कोर्ट रोड, सार्वजनिक बांधकाम कार्यालय आणि भुवनेश्वर किल्ला मार्गावर पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड नाक्यावरही पाण्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली. गणेश नगर आणि वरसे येथील घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. रोहा बाजारपेठेत पाण्याचा निचरा न झाल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपत्कालीन व्यवस्थापन टीम आणि रोहा वाहतूक पोलीस कुंडलिका नदीच्या पुलांच्या दोन्ही बाजूंना तैनात करण्यात आले आहेत. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडत असल्याने शहर आणि ग्रामीण भागात पाणी साचले आहे, ज्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. दरवर्षी पावसाळ्यात रोहा तालुक्यातील नद्या आणि नाले तुडुंब भरून वाहत असल्याने वाहतूक आणि जनजीवनावर परिणाम होतो. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने तातडीने पाण्याचा निचरा आणि पूल वाहतुकीस सुरक्षित करण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जे आहे ते जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना जे आहे ते सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मी सध्या कुंडलिका नदीच्या इथं आहे आणि आपण पाहू शकता कुंडलिका नदी ही दुथडी व तुडुंब भरून वाहताना पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुंडलिका नदीने धोक्याची देखील पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे. कुंडलिका नदीवरचा छोटा पूल जो आहे तो छोट्या पुलावरून पाणी गेल्याने छोटा पूल पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि पर्यायी जे आहे ते मोठ्या पुलावरून वाहतूक जे आहे ते सुरळीत सुरू आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर अ, अशाच पद्धतीने जे आहे ते अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. अ, आपण पाहिलं तर रोहा तालुक्यातील वरसे असेल किंवा भुवनेश्वर असेल या ठिकाणी जे आहे ते अनेक सखोल भागामध्ये जे आहे ते पाणी शिरल्याने अनेकांची जे आहे ते तारांबळ उडालेली आहे. नदीकाठची जी गावं आहेत ते नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. असाच जर पाऊस अजून पडला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन दीप वाडेकर सह मी अक्षय जाधव, रोहा, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.